मंडळी नमस्कार, मित्रांनो नमस्कार.
नमस्कार.
खिल्लार शेतकरी शान परिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आजच करा आणि आत्ताच करा. ही सांगायची काय वेळ येते तर या मीडियावरती किंवा या जगात बऱ्याच काय भरपूर गोष्टी आहेत त्या, मात्र त्यातली कोणती गोष्ट घ्यायची किंवा कोणत्या गोष्टीपर्यंत थांबायचं किंवा कोणाकडून काय शिकायचं किंवा किती खर्च करायचा, खर्च का करायचा, ह्या सर्व गोष्टींचा एक आत्मविश्वास वाढण्यासाठी खिल्लार शेतकरी शान परिवार हा सबस्क्राईब करावा लागेल. तर आज आपण धाराशिव जिल्हा या ठिकाणी आणि या धाराशिव जिल्ह्यामध्ये आल्यानंतर एक तरुण वर्ग मला या खिल्लार शेतकरी शान परिवाराला सहकार्य करताना दिसतोय आणि आज सहकार्यच करतात का संगोपन करतात हे सुद्धा मी वास्तव चेक करण्यासाठी आलोय. तर त्यावेळेला एक समाधान वाटलं की बाबा खरंच ही पोरं किंवा तरुण वर्ग ही खिल्लारप्रेमी कुठेतरी गुंतलेले आहेत किंवा ह्यांना कुठेतरी लळा लागला आहे खिलारचा, हे मला दिसून आलं. त्याबद्दल मी त्यांचं खरंच आभार मानतो आणि त्यांना पुढील खिलार संगोपन वाढीसाठी शुभेच्छासुद्धा या परिवाराकडून देतोय. तर या प्रत्येकाची एक ओळख करून देतोय तुम्हाला. हे खिलार प्रेमी आहेत, खिलार शेतकरी शान परिवारचे सदस्य आहेत, त्यांची वैयक्तिक व्यक्तिशः त्यांच्याकडून आपण ओळख जाणून घेऊया आणि त्यानंतर आज त्यांची माझी ओळख कशी झाली किंवा ह्या ओळखीतून त्यांना काय शिकायला मिळालं हे एक दोन दोन मिनिटात आपण जाणून घेतो. नमस्कार, आपला परिचय?
नमस्कार. मी ओम जाधव, राहणार चिलोडी, तालुका जिल्हा धाराशिव.
काय करता?
आता सध्या शेतीच करतो, शिक्षण करत नाही.
शिक्षण करता. शिक्षण कोणत्या प्रकारचं?
BCS चालू आहे, सेकंड सेमिस्टर.
बरं. मग या खिलारचं म्हणजे लळा किंवा हे खिलारचा नाद हा घरापासून आहे का ही समाजातून किंवा मीडियामधून लागला?
पहिले बी आमच्यात होते, पण आजोबाच्या पाठीमागे हळूहळू कमी झाले.
बरं.
पण वडिलांना नोकरी असल्यामुळे कोणी काय असं एवढं हे नव्हतं. पण आता अशात मीडिया, सोशल मीडिया, समाजाच्या माध्यमातून लागला वळा ह्याच्याकडे, आपण वळवलो जरा.
बरं बरं. मग वाटलं का कधी आत्मविश्वास आलाय का किंवा एक पाठिंबा आहे असा कोणाचं तरी असं वाटतंय का कधी किंवा यातून आपण पुढे जाऊ शकतो किंवा हे योग्य आहे किंवा हा मार्ग चुकीचा नाही, ही खात्री झाली?
वाटतंय की. वाटतंय, योग्य आहे, योग्य आहे वाटतं. आपण काय जे करतो यात चुकीचं नाही किंवा ह्याच्यात जे आपण उतरला, ह्यांचं संगोपन करता, देखभाल करता, यात कधीच वाटलं नाही हे चुकीचं आहे.
बरं. या क्षेत्रात एखादा गुरु असावा असं कधी वाटलंय का?
गरजेचं असं नाही गुरु.
बरं. म्हणजे आतापर्यंत काय गुरु कोणाला मानलंय का तुम्ही तुमच्या विचारामध्ये किंवा तुमच्या काम करताना खिलारमध्ये?
नाही नाही.
ती गोष्ट जर
आता तुमच्या मार्गदर्शनात आता तुम्हालाच गुरु म्हणून आम्हाला पुढे जायचे सगळं.
ते आधी तुम्ही ठरवा आणि त्यानंतर तुम्ही त्याच्यात वाटचाल करा, म्हणजे तुमची दिशा ही तुम्हाला योग्य सापडेल. ओके, ठीक आहे. तर यांची छोटीशी ओळख त्यांनी सांगितली. चिलवडी गावचे ओम जाधव आहेत. नमस्कार, आपला परिचय एक छोटासा.
नमस्कार. बागडे कृष्णा गौतम, राहणार मुगाव, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव.
चिलवडीपासून किती अंतरावर आहे तुम्ही?
एक 80-85 किलोमीटर अंतर आहे.
80-85 किलोमीटरवरून इथे येणं कसं झालं किंवा का केलं?
एक खिल्लार क्षेत्रातली आवड म्हणून आणि खिल्लार क्षेत्रातील आम्ही ज्यांना गुरु मानलं हे असं आमचं राजसाहेब यांची भेट घेण्यासाठी मी पहाटे 5 वाजता घरनं निघालो.
तुम्ही एवढ्या पहाटे निघताना किंवा भेट घेण्यासाठी याच्यात एवढं काय विशेष वाटलं किंवा घरच्यांनी विरोध केला नाही का? एवढं काय आहे एवढं वेळेवर जायचं?
घरच्यांनी विरोध नाही केला. मी घरच्यांना सांगितलं की असं असं यायला लागलं तर आमचं म्हणजे मी त्यांना गुरु मानतोय, मग मी जाणार आहे. वडील म्हणले काय अडचण नाही, ये जाऊ.
मी त्यांना गुरु मानतोय असं घरच्यांनी ऐकल्यावर तुम्हाला परत काय म्हणले त्यांनी, काय बोलले का?
काय नाही, काय अडचण नाही म्हणले, ये जाऊ.
हां, ठीक आहे. तर असं सडेतोड बोलत चला. तुमच्या आयुष्यात एखादा मित्र आहे किंवा चांगली गोष्ट आहे समजा, किंवा तुम्ही एखाद्याला गुरु मानताय, तर जसं कृष्णाने सांगितलं तसं तुम्ही सुद्धा तुमच्या मनाला प्रथम सांगा किंवा त्याला तयार करा त्या मनाला. आणि त्यांनी आज 80 किलोमीटरवरून खिल्लार शेतकरी शान परिवारची भेट घेण्यासाठी पहाटे 5 वाजता निघून आले. त्यांचं खरंच मी कौतुक करतोय आणि त्यांच्या भविष्यातील खिलार संगोपन वाढीसाठी किंवा खिलारवरचं प्रेम वाढावं भरपूर म्हणून त्यांना मी शुभेच्छा देतोय. असंच तुमचं प्रेम राहावं ह्या खिलार शेतकरी शान परिवारवर. जसं तुम्ही 80 किलोमीटरवर सकाळ सकाळी आला तिथे भेटायला, तर त्या अर्थी तुमचं प्रेम मला दिसून आलं की याच्यामध्ये कुठला स्वार्थ म्हणा किंवा कुठला व्यवहार म्हणा किंवा कोणती फायद्याची तोट्याची बाजू ह्या गोष्टी नव्हत्या. मात्र आज त्यांना काहीतरी शिकायचं होतं, बघायचं होतं, अनुभवायचं होतं किंवा काही थोड्या परीक्षा समजा, तर त्या परीक्षेमध्ये त्यांनी जे काही घडवायचं ते घडवलं लवकरात लवकर येऊन. त्याबद्दल तुमचं मनापासून मी आभार मानतो. नमस्कार, आपला परिचय छोटासा.
नमस्कार. रामहरी पांडुरंग जाधव, मुक्काम पोस्ट चिंदवडी, तालुका जिल्हा धाराशिव.
काय करता आपण?
शेतीच करतो.
शेती कधीपासून?
काही 20 वर्ष झाले.
20 वर्ष झालं. वडिलोपार्जित शेती.
बोल बोल.
बरं. आणि खिलार संगोपन
20 वर्ष झाले.
20 वर्षापासून. पण ह्या खिलार संगोपनाची गोडी म्हणजे घरातून आहे का ही समाजातून वगैरे लागली का?
नाही नाही, घरातूनच.
आता त्यांचा वापर कशासाठी करता खिलारचा काय?
खिल्लारचा आता कसं होतंय साहेब,
हां हां,
ह्याच्याकड निस्वार्थी भावनेनं जर बघितलं तर काही कमी पडणार नाही तुम्हाला.
बरोबर बरोबर. हां, पहिली गोष्ट.
पहिली गोष्ट त्याच्याकडे कुठली गोष्ट स्वार्थाच्या ह्यानं बघून ती कधीच तुम्हाला कमी पडू देणार नाही.
हां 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 हां.
भावना जर तुमची निस्वार्थी असेल तर
म्हणजे हा अनुभव आलाय तुम्हाला.
अनुभव येतोय की आता त्याच्यात गेल्यावर त्याच्यावर प्रेम केल्यावर अनुभव येतोय. कुणाला काय काय बी वाटतंय
बर.
जगाला, काय काय बी जग म्हणे, पण निस्वार्थी भावना ठेवली का मग कळतंय काय ही खिलार.
तर खिलार शेतकरी शान परिवारची ओळख कधी झाली?
3 वर्ष. 3 वर्ष झाली.
3 वर्ष.
हां.
काय अनुभव आला आहे 3 वर्षात ह्या ओळखीमध्ये तुम्हाला?
शिकाय मिळालं की बाबा ही वळू कसा, ती गाय कशी, त्या ठेवण कशी असावी वळूची, गायीची कशी असावं, तोंडाची नळी कशी असावी.
बर. ह्या गोष्टी शिकाय भेटल्या. वाटलं होतं का तुम्हाला खिल्लार शेतकरी शान परिवार धाराशिव जिल्ह्यातील आणि आज आपल्या गोट्यात किंवा आपल्या घरी, आपल्या अंगणात, आपल्या दारात काहीतरी दोन शब्द त्यांची बडबड होईल किंवा ते आल्यानंतर कोणतरी एक दोघं भेटायला येतील असं वाटलं होतं का?
100% नाही, 1000% वाटलं होतं.
नाही. बर. कशावरून?
100% नाही, 1000%. कारण ओमला म्हणलं होतं आज ना एक दिवस.
हां
चर्चा झाली आमची, एक ना एक दिवस तुम्ही येणारच इकडं.
हां हां.
हां हां. तुम्ही आधी चर्चा केली ती.
त्यामुळं दम बी महत्वाचा असतो ना, दम काढणं बी गरजेचं असतं.
बर. बरं कृष्ण मालक, तुम्हालाही विचारतोय की आज तुम्ही सकाळ सकाळी आलात, तुम्हाला वाटलं नाही का की हा माणूस आपल्या भागात आला आणि हा आपल्या घरी यावा, आपल्या गोट्यावर यावा, की आपण तिकडं का जायचं भेटायला?
असं नाही की
नाही, वाटलं होतं की पण म्हणलं आता तुम्हाला गडबड असेल म्हणून मी म्हणजे फोर्स केला नाही तुम्हाला की इकडं याच.
हां. बर
आणि असं बी की पहिल्यांदा म्हणजे मीच म्हणजे जायला पाहिजे होतं तुमच्याकडं, म्हणजे जाईन जाईन म्हणत म्हणत राहिल्यामुळं आणि त्यामुळे मी फोर्स केला नाही, मी डायरेक्ट तुमच्याकडे आलो.
बर बर. हां.
तरी योगायोग इथं चांगला आला की जवळ.
चांगला जवळ. मग मी पहिलं तुमची पोस्ट बघितली की मग कॉल केला की लगेच आलो.
नमस्कार इजबा, आपला परिचय एक छोटासा, काल झालेलाच आहे परिचय, पण परत एकदा आज सांगा.
नमस्कार. माझा परिचय, मी विजय भास्कर धाबेकर, राहणार दुधगाव, तालुका जिल्हा धाराशिव. आज इथं खिलार शेतकरी शान चॅनलची भेट झाल्यामुळं कालचा दिवस पण त्यांच्यासोबत गेला. रात्री आम्ही मुक्काम केला चिलवडीत आणि आज पण सर्वांच्या सोबत आम्ही इथं आहोत. ही <clears throat> असा योग आहे की सर्वांकडं शेती, पैसा सर्व काय आहे, परंतु अशी मोलाची व्यक्ती एकत्र येणं, निस्वार्थ खिलारवर प्रेम असणं, निर्व्यसनी माणसं सर्व आणि त्यांची सर्व भेट ही खिलार शेतकरी शान चॅनलमुळं आणि ह्या गोमातेमुळं झालेली आहे इथे.
हां. तुम्हाला एक छोटासा प्रश्न करतोय भाऊ, तुमच्या गोट्यात कामं असताना, तुमच्या आयुष्यात पळापळ असताना मी स्वतः बघितली तुमची पळापळ, धावपळ म्हणा, किंवा आज एक खास तुमच्या जवळच्या भावाचं लग्न असताना सुद्धा तुम्ही आज त्या लग्नात न थांबता तुम्ही मलाही वेळ दिला किंवा खिल्लार शेतकरी शान परिवाराला वेळ दिला किंवा आज 2 दिवस माझ्यासोबत आहे, की तुम्हाला वाटलं नाही का माझं नुकसान होतंय आणि आपण नंतर भेटूया किंवा नंतर या?
आपली कामं दररोजची चाललेलीच आहे, पण खिलार शेतकरी शान चॅनल हा खिलारवर इतकं काम करतात की स्वतःच्या वैवाहिक जीवनातून मोलाचा वेळ काढून आता इकडंच येणं नाही तर ते सर्व <clears throat> महाराष्ट्रभर फिरतात. त्यांचे स्वतःचा व्यवसाय सोडून गुरं जनावरं सगळं बाजूला सारून इतरांसाठी त्यांचा इतका प्रयत्न आहे. मग त्याच्या पुढं आपला वेळ आपण दाखवून आणि हे करून चालत नाही, त्याच्यामुळं आपण आलेलो आहे.
तर मंडळी, अशा गोष्टी घडतात आणि त्यांना विचारून घेतोय किंवा त्यांचं मत मांडायला त्यांना भाग का पाडतोय, तर आज कळतंय की खरंच त्यांची ओढ नेमकी कशासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी का खिलारसाठी का निस्वार्थ भावनेने वेळ दिल्यानंतर त्याचा कुठेतरी फायदा कोणाला तरी होणारच आहे. तर ह्या गोष्टी एकत्र सगळ्या घेतल्यानंतर आज प्रत्येक जण माणूस ओळखू येणार आहे आणि एकत्र आल्यानंतर एक युनिट तयार होणार आहे. आणि अर्थात तुम्हाला एक वास्तव उदाहरण आहे, हे एक धाराशिव जिल्ह्यातली खिलार शेतकरी शान परिवारचे एक छोटीसं युनिट आहे. त्या युनिटमध्ये प्रत्येक घरातला एक एक तरुण वर्ग आहे. तर असं प्रत्येकाने एकत्र या आणि एकत्र येऊन काम करा आणि कोणाला तरी गुरु करा आणि गुरु असा करा, हजार वेळा नाही, लाख वेळा नाही, कोट वेळा विचार करा की आपल्या आयुष्यात गुरु असावा का नसावा याचा सुद्धा विचार करा. जर गुरु केला तर कोणाला नेमका करायचा हे सुद्धा ठरवा. म्हणजे ह्या खिलार दुनियेत किंवा खिलारच्या कामात तुम्हाला जी दिशा मिळणार आहे किंवा तुम्ही दिशा जी स्वीकार करणार आहे ती योग्य आहे का ह्याची खात्री करण्यासाठी आणि ह्याची खात्री स्वतःला होण्यासाठी मी खिलार शेतकरी शान परिवारसोबत कट्टर राहू म्हणून सांगतोय. कारण का आज तुम्हाला कोणता जो व्यक्ती योग्य वाटतो, जी गोष्ट योग्य वाटते तिच्यासोबत कट्टर राहायचं का न राहायचं याच्यावर सुद्धा खोलवर विचार करायला हवा. आणि हा विचार परिपूर्ण करण्यासाठी आपल्या आयुष्यात एखादा जातीवंत व्यक्तिमत्व असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि हे व्यक्तिमत्व मिळत नाही प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आणि ते व्यक्तिमत्व शोधणं गरजेचं आहे. जर कुठलाही प्रश्न असेल, कुठलाही मुद्दा असेल, कुठलीही अडचण असेल किंवा जर कोणाला कोणती शंका असेल तर त्या शंकेच्या पुढं, त्या व्यक्तीच्या पुढं, त्या गोष्टीच्या पुढं सरळ पद्धतीनं जाऊन ती गोष्ट निरसन करत चला. आज मी जास्त वेळ न घेता आज फक्त एक छोटासा परिचय त्यांचा घेतला आहे. तर आज त्यांना किती वेग येतोय, त्यांच्यात बदल किती घडतोय, त्यांनी दिशा योग्य पकडली आहे का, का टाइमपास म्हणून आज वेळ दिलाय, ह्याची शहानिशा त्यांची आजपासून चालू झाली म्हणून हा व्हिडिओ नोंद करतोय. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद मंडळी. चॅनल करायला, शेअर करायला आणि कट्टरता बाळगायला विसरू नका. धन्यवाद.